अलीकडे अलीकडे ए अलीकडे वाहत होईल तिकडे मग आतमध्ये म्हणा.
आरोपींना अटक. शेवगाव पोलीस निरीक्षकांचा, शेवगाव पोलीस स्टेशनाचा, निष्क्रिय पोलीस अधिकाऱ्याचा, आरोपींना अटक, आरोपींना अटक. महात्मा ज्योतिबा फुलेंचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
नाव काय तुमचं?
सर्जेराव शंकर ससाणे.
बरं.
आमचं मूळ गाव थाटे.
बरं, तुम्ही इथं उपोषणाला बसले का?
हा, उपोषणाला बसलो आम्ही.
आज दिनांक चार अकरा दोन हजार पंचवीस पासून बसले का?
चार हा, उपोषणाला बसलो आम्ही.
बरं, उपोषणाला बसण्याचं कारण काय?
आमच्या भावाला मारल्यामुळं रानात चा चारा आणायला गेला शाळेला, तिकडं गाठून मारलंय आणि आम्ही कंप्लेंट दिलेली आज एक महिना सव्वा महिना झालाय, तरी यांनी काही काळजी घेतलेली नाही. नुसतं म्हणतात येतोच येतोच, हे आज येतोच येतोच, अजून काही काही त्यांनी हे केलेलं नाही.
बरं, अं, तुमच्या ब- बंधूचं नाव काय?
रामभाऊ शंकर ससाणे.
त्याला हाणलं का?
त्याला मारलेलं आहे.
बरं, आरोपी धरले नाहीत का?
आजपर्यंत कोणी एकही पकडलेलं नाही. त्यांनी गुन्हा नोंदलेला आहे आम्ही.
तुम्ही गुन्हा नो- नोंदवला? बर बर बर
एक महिना होऊन गेला तरी त्यांनी काही काळजी घेतली नाही.
बर, मग उपोषणाला किती जण बसले तुम्ही आता?
आता आम्ही जवळजवळ तीस चाळीस जण आहेत, तीस चाळीस जण आहेत.
अं, तुम्ही जे उपोषणाला बसले त्यांचं नाव सांगा.
हा
उपोषणाला चाळीस जण बसले, तुम्हाला पाठिंबा दिलेला असेल त्यांनी, परंतु तुम तुम्ही उपोषणाला किती जण बसले?
हा, बाकी पण
एक दोन, हां,
आम्ही जवळ चा चार जण आहेत.
चार जण बसले. नाव काय काय त्यांचं?
साहेबराव शंकर ससाणे, लक्ष्मण शंकर ससाणे, सर्जेराव शंकर ससाणे आणि संतोष रामा ससाणे.
हां हां, अच्छा, बर.
मी वंचित बहुजन आघाडी शेवगाव तालुका अध्यक्ष शेख प्यारेलाल बाई. खरं तर अखंड महाराष्ट्रामध्ये दलित, मुस्लिम, मातंग आणि इतर जे छोट्या घटकातली समाजाचे लोक आहे यांच्यावर अतिशय अन्याय अत्याचार होत आहे आणि यामध्ये पोलीस प्रशासन ही कोणत्याही प्रकारची दखल घेत नाही. याच कार कारणाने मौजे थाटे येथील दलित मातंग समाजाचे विद्यमान ग्रामपंचायत सदस्य रामभाऊ शंकर ससाणे यांना गेल्या सात दहा दोन हजार पंचवीस रोजी अतिशय बेदम मारहाण करण्यात आली. आज आजपर्यंत किमान एक महिना झाला. आज जे फिर्यादी आहे ते दवाखान्यामध्ये उपचारासाठी गेलेले आहे आणि त्यानंतर अकरा दहा दोन हजार पंचवीस रोजी शेवगाव पोलीस स्टेशन येथे नगरहून सिव्हिल हॉस्पिटलहून सर्टिफिकेट आल्यानंतर या ठिकाणी त्यांचा जबाब आला आणि त्या जबाबामध्ये नामे महादेव सातपुते, भागवत सातपुते, शिवाजी सातपुते, अण्णासाहेब सातपुते आणि या लोकांवर गुन्हा दाखल झालेला असताना आत्तापर्यंत शेवगाव पोलीस स्टेशन यांनी कोणत्याही प्रकारची दखल न घेतल्याने सर्व ससाणे कुटुंब, महिला भगिनी आणि त्यांच्या मुलाबाळासह या ठिकाणी शेवगाव पोलीस स्टेशनच्या निष्क्रिय कारभाराविरुद्ध अमरण उपोषणास बसलेली आहे. आज रोजी त्यांचे सर्व बंधू, त्यांचे घरातले लहान लहान मुलं या ठिकाणी उपस्थित आहे. त्यांचं म्हणणं असं आहे, जोपर्यंत आरोपींना अटक करत नाही तोपर्यंत हे उपोषण इथं पूर्ण होणार नाही. तरी मेहरबान साहेबाला नम्र विनंती आहे की त्यांना त्वरित त्या आरोपींना अटक करावी, अन्यथा होणाऱ्या दुष्परिणामाला आपण सामोरे जावं लागेल, अशी माननीय पोलीस प्रशासक तसेच मुटकुळे साहेब यांनाही नम्र विनंती आहे. आज या ठिकाणी शेवगाव शहर व तालुक्याच्या वतीने, वंचित बहुजन आघाडीच्या वतीने या मातंग समाजाला जाहीर पाठिंबा या ठिकाणी मी दिलेला आहे. आज खरं तर ते वाजत गाजत वाजवा वाजत गाजत या ठिकाणी ते उपोषण करणार आहे. तमाम समाजसेवक, समाज बांधवांना नम्र विनंती आहे की किमान या पीडित कुटुंबाच्या पाठीमागं आपण उभं राहावं, कारण प्रशासन आणि जे सरकार आहे याबद्दल निष्क्रिय दिसतं, याच्यावरून हे सिद्ध झालेलं आहे. जोपर्यंत आरोपींना अटक करत नाही तोपर्यंत ससाणे कुटुंबांनी या ठिकाणी भूमिका घेतलेली आहे की ते या ठिकाणाहून उठणारच नाही.
मी प्रकाश विलास दुधारे, मी काँग्रेसचा जिल्हा उपाध्यक्ष. मौजे थाटेवाडगाव येथील ससाणे कुटुंबावर गावातील गुंडांनी, सातपुत्या कुटुंबांनी दिनांक सात दहा दोन हजार पंचवीस रोजी एक शेतात काम करीत असताना आमचा विद्यमान ग्रामपंचायत सदस्य रामभाऊ शंकर ससाणे यांना बेदम मारलं. या संदर्भात शेवगाव पोलीस स्टेशनला सात तारखेला ही प्रक्रिया पूर्ण होऊन आठ तारखेला शेवगाव पोलीस स्टेशनचे बीट हवालदार यांनी जबाब घेण्यासाठी हे सिव्हिल हॉस्पिटल अहमदनगर येथे गेले. परंतु त्या त्या बीट हवालदारांनी असा काय चमत्कार घडवून टाकला, एक चतकुर कागद घेतला आणि जखमी असलेले रामभाऊ शंकर ससाणे यांचा जबाब घेण्यास सुरुवात केली आहे. परंतु त्या जबाबावर वास्तविक पाहता जो आजारी पेशंट आहे की ज्याला हाणमार झाली त्याचा अंगठा घेण्याच्या ऐवजी कोरा कागद घेऊन बीट हवालदार मागं आलेत. ज्या दिवशी नंतर त्या दिवशी आमच्या समाजातील कार्यकर्त्याला सांभाळल्यानंतर आम्ही शेवगाव पोलीस स्टेशनचे पी I Shri Mutkule साहेबाशी चर्चा केली, कारण घटना ही आठ सात तारखेला झाली, आठ तारखेला जबाब घेतला, पण दोन दिवस झाले शेवगाव पोलीस स्टेशनच्या बीट हवालदाराने ते गुन्हा दाखल केलेला नाही. या संदर्भात बी पी आयशी चर्चा करून दहा तारखेला पी आयने पी एस I खेडकरची नियुक्ती करून माणूस तात्काळ सिव्हिल हॉस्पिटलला पाठवून घेऊन त्यांचा जबाब घेतला आणि दहा तारखेला रात्री त्यांचा गुन्हा दाखल केल्यानंतर प्रक्रिया सुरू झाली. ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल केल्यानंतर हा गुन्हा उपविभागीय अधिकारी शेवगाव भाग शेवगाव यांच्याकडे वर्ग केला. वर्ग केल्यानंतर अद्यापर्यंत आरोपी हे अटक झालेले नाहीत. वेळोवेळी आरोपीचा शोध घेऊन तिथं ते म्हणतात आम्हाला आरोपी भेटत नाही. ज्यावेळेस आरोपीला आणण्यासाठी हे जातात त्यावेळेस जाताना हे गावामध्ये ज्यावेळेस पोलीस गाडी जाते त्यावेळेस हे सायरन वाजतात. सायरन वाजल्यानंतर आरोपी भयभीत होऊन निघून जातात. यांची हीच भूमिका आहे की आरोपी भेटत नाहीत. पण ज्यावेळेस गावकरी लोक आम्हाला इथं पोलीस स्टेशनमध्ये सांगतात आरोपी तिथंच आहेत, पण आरोपी सायरन वाजवत वाजवत असल्यामुळे हे निघून जातात. या भूमिकेसाठी गेल्या आठ दिवसापूर्वी शेवगाव पोलीस स्टेशनला आम्ही पत्र दिलेले आहे की जोपर्यंत आरोपीला अटक होत नाही तोपर्यंत ससाणे कुटुंब हे शेवगाव पोलीस स्टेशन समोर उभा राहत नाही. पण शेवगाव पोलीस स्टेशनचा आजपर्यंत गांभीर्य घेत नाहीत. आज संपूर्ण लोकही वयोवृद्ध आहेत, काहीला गोळ्या औषध चालू आहेत, काही आजारी आहेत. जर या कुटुंबाला काही जर जीवितहानी झाली याचा शेवगाव पोलीस स्टेशन जबाबदार धरण्यात राहील.
आरोपीचे नाव काय?
आरोपीचे नाव भगवान सातपुते, शिवाजी सातपुते, भागवत सातपुते आणि अण्णाभाऊ सातपुते असे हे आरोपीचे नाव आहेत. आरोपी गावातच आहेत, काही अंतरावर आहेत, पण यांना सापडत नाहीत.